गेलं.
एका दिवशी आवरलं ना तर सगळं वर्षभराचं घालून टाकायचं नवऱ्यावर. वा रे वा, अरे वा.
हा, मी केव्हा आवरून बसले, 2 तास झालं मला आवरून.
रेडी नव्हती बरं का, मी आंघोळीला गेले होतो, माझं झालंय. ओ हो.
सगळं माझ्या इथे इथे फोडायचंय ना मी. ऐक, हा काय प्रकार.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं एका नवीन vlog स्वागत करतो. आणि आज मला सुट्टी आहे आणि हे बघा इकडे तुम्हाला नंतर हे बघायला मिळेल सगळे छान छान vlog, काय काय चाललंय काय काय नाही वर्षाचं. आणि आता मी थोडंसं कढीपत्ता आहे आपल्या गॅलरीमध्ये, तो कढीपत्ता घ्यायला आलेलो आहे. म्हणजे स्त्रीला तेच तेच खाऊन बोर होतं, त्यामुळं तिचा प्रयत्न असतो की थोडंसं वेगवेगळं तेच परंतु वेगळ्या पद्धतीने द्यावं, जेणेकरून त्याला खाण्यामध्ये इंटरेस्ट वाढेल. आणि सगळ्या गोष्टी ती त्याच्या डाएटच्या बाबतीत करते. आणि बघा मस्त सकाळचा सूर्यप्रकाश वगैरे खूप भारी वाटतंय. आणि चला आता वर्षा काय करते ती बघूया. बघा काय करायला लागली वर्षा आज,
सकाळची लगबग सुरू आहे आणि मस्त असं आज पुरी आणि बटाट्याची भाजी आहे आणि त्यासाठीचीच तयारी चालू आहे माझी.
काय वेगळं करायचा प्रयत्न करते, कारण चपाती चपाती दररोज खाऊन त्याला कंटाळा येणार आहे ना.
म्हणजे त्याला हो, आणि आपल्याला पण थोडं चेंज निमित्त असतं टिफिनचं तसं, मुलांना पण थोडंसं वेगळं असं वाटत होतं आपल्यालाही थोडंसं, त्याच्यामुळे चालू आहे माझी तयारी.
हो <laughs> हो हा ना.
थोडा वेगळा प्लॅन आहे, यांना सुट्टी असल्यामुळे आम्ही असा विचार केला की थोडं जायचं बाहेर, पडदे वगैरे घराचे घ्यायचे, तर थोडं घर पण सजवायचं.
म्हणजे आज शॉपिंग असणार आहे.
हो, आणि मला आठवतंय की असं फक्त देवीच्या दर्शनाला गेलेली आहे मी कोल्हापूरमध्ये आल्यापासून, पण बाहेर असं कुठं म्हणजे शॉपिंगसाठी किंवा असं गेलेलंच नाही आलं तसं.
हा हा हो हा.
पण आता जवळपास कितीतरी दिवस झाले, महिने उलटले म्हणायचं.
कसं आहे, 2 महिने हिनं जवळपास बाहेर पडलेलीच नाही बरं का, आणि शॉपिंग पण नाही. बऱ्याच गोष्टी याचं लिस्ट करून ठेवलेली आहे बरं का तिनं.
त्यात शॉपिंग म्हणजे
म्हणजे शॉपिंग म्हणजे इसेन्शियल महत्वाच्या गोष्टी अतिशय, अशा गोष्टी सुद्धा मी आणलेल्या नाहीत.
हो, पण कसं आहे
आणि माझा बंदोबस्त पण असा होता यावेळेस ना, एक तर आठवडाभर तर बाहेरच होतो.
एकोपाट एक लागोपाठ बंदोबस्त पण होते, आणि दुसरं म्हणजे आपण शिफ्टिंग सुद्धा त्या याच्यामध्येच केलेली, बरं ते बरं शिफ्टिंग झाल्यास परत बंदोबस्त लागले, आणि सलग असल्यामुळे काही बाहेर जाणं तर झालंच नाही.
हा हो
आणि बाहेर जायचं उगीच म्हणून नाही, काही खरेदी आहे जी गरजेची आहे, जसं की घराला पडदे वगैरे. आता पूर्वीच्या ह्याच्यात आपल्याला ना तिकडे विंडोचे पडदे होते तेच आणलेत आपण इकडे, पण जे काचेचे एक हे मोठी वॉल असले विंडोज म्हणायला हरकत नाही, डोअर, तर त्यासाठी ती ट्रान्सपरंट आहे.
हो, विंडो, हा डोअर म्हणायला.
बाहेरच्या ना घरातलं सगळंच दिसतं असं आहे ते थोडंसं, त्यामुळे मग तिथे पडदे लागणारच आहेत आपल्याला.
हो,
त्यासाठी थोडासा विचार चाललाय की आता हे सगळं आवरून घेऊ. सकाळची लगबग आपल्या सगळ्या जणीचंच हे धावपळीचं असतं. आज हे घरी आहेत निवांत आहेत, त्याचं कारण आज त्यांची सुट्टी आहे. तर मग म्हटलं
चला तर बघूया आज काय काय खरेदी होती. आणि बिल वर्षात देणार ऍक्च्युली, मी नाही देणार, आधी सांगितलेलं बरं.
ह्याला म्हणतात ना वातावरण निर्मिती, म्हणजे माणसाची मानसिक तयारी झाली पाहिजे किंवा ती प्रिपेअर मेंटली असली पाहिजे शॉपिंग करताना की बाबा खरेदी करायची तर.
<laughs> नाही माझा पगारच झालेला नाही. असं का? हा
तसंही तुम्ही जरी बिल दिलं असतं ना तरी सुद्धा मी जास्त खर्च केलाच नसता.
ते आहे, म्हणूनच म्हणतोय की एवढी बार कसं आहे माहिती आहे का, ऍडजस्ट करून घ्यावं तू. आणि पुढच्या वेळेस मी <laughs>
मी ऍडजस्टच करण्यातच आयुष्य घालवलंय आहे.
चेष्टा केली बरं का, तर बिल मीच देणार आहे. आणि काय म्हणतात त्याला, ती मुळात खर्चिक स्वभाव नाही तुम्हाला आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलेलंच असेल. उलट मी खर्चिक आहे असं मी म्हणतो, आहे की नाही?
नाही असं काही नाही, गरजेच्या गोष्टी आहेत त्या घ्याव्याच लागतात.
<clears throat> गरजेच्या तेवढं, कारण कसं आहे माहिती आहे का, उगाच अनावश्यक गोष्टी आम्ही घ्यायचं टाळतोच. आता आवश्यक म्हणजे ते कसं आहे, विंडो म्हणजे डोर विंडो जी आहे ना ती ट्रान्सपरंट असते ना ती काच, त्याच्यामुळे तिथं आवश्यक आहे. काय असणार आहे दिवसभराचं शेड्यूल ते पाहण्यासाठी स्टे ट्यून पाहत राहा.
आणि तुम्हाला सुद्धा थोडंसं काही वेगळं आज बघायला मिळेल घरातले घरातले.
चला हा <laughs> हो, कारण हो <laughs> हा ना.
तुम्ही मला खरं तर खूप सोसलंय म्हणते मी, मला स्वतःलाच नेहमी वाटतं, मी यांना पण बोलते की खरं आपले सगळे फॅमिली मेंबर एवढे चांगले आहेत ना की मी जे vlog देते ते ते बघतात, आवडीने बघतात.
आणि रात्री 11-12 वाजता शेअर केलं तरी तुम्ही तेवढंच प्रेमानं आपुलकीनं बघता.
म्हणजे देवाची कृपा असल्याशिवाय विषय.
स्वामीच्या कृपेने सगळं म्हणजे एवढं चांगली फॅमिली आपल्याला भेटली. ओ हो.
तर इथं भाजी तयार आहे आपली. याच्यामध्ये थोडंसं नंतर मी पाणी ॲड करेन गरम करून, कारण थोडं लिक्विडी छान लागते पुरीसोबत, पण स्त्रीला टिफिनला द्यायचं म्हणून मग मी थोडंसं घट्टसर केली सांडू नये म्हणून. आणि पुरी करण्याची ही टेक्निक मला तुम्हीच सांगितली. मी एक एक पुरी लाटत बसायची पूर्वी, परंतु बऱ्याच जणींनी मला सांगितलं की एक मोठी चपाती लाटायची आणि आपल्याला जेवढा आकार हवा आहे त्या अकॉर्डिंग एखादं टोपण किंवा झाकण घेऊन त्याच्या मदतीने आकार सगळे एकसारखे पण होतात आणि पुऱ्या फुगतात पण. आणि माझे अगोदरही मी लाटलेले पुरी प्रत्येक फुगायची, पण ही टेक्निक आहे ना याच्याने वेळ वाचतो. तेल एकदम कडक तापले त्यामुळे असे गोल्डन ब्राऊन निघाली आहे. तुम्ही कशा पुऱ्या बनवता ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि अजून काही ट्रिक्स असतील तर मला नक्की सुचवा, कारण तुमच्यामुळे मी खूप काही शिकलेली आहे किचनमधलं स्पेशली. तर आता बाकीच्या सगळ्या पुऱ्या बनवून घेते मी आणि पटापट त्याच्या टिफिनचंही आणि आमच्या जेवणाचीही तयारी होऊन जाते. त्याचा टिफिन पॅक करते मी आणि त्याला छानपैकी आज थोडंसं डिफरंट असं काहीतरी द्यायचं चाललेलं. मग रात्रीच विचार करत होतो, पण अचानक लक्षात आलं जेव्हा भाजीला काही नव्हतं आणि बटाटा होता, तर मग बटाट्याची भाजी केली तर त्यासोबत पुऱ्या देऊ असं म्हणून. पोहे सुद्धा केलेले आहेत नाश्त्यासाठी. म्हणजे बऱ्यापैकी लवकर आवरले आमचं आज. दररोजच आवरतं, जेव्हा शाळा नसते ना मुलांची, उलट त्या दिवशी रेंगाळल्यासारखं होतं सगळंच routine. आता मुलांची शाळा असेल ना तर कसं होतं, त्यांच्यामुळे आपण सगळ्याच गोष्टी पटापट आवरून घेतो आणि नंतर थोडंफार राहिलेलं ते होत राहतं बाळाला बघत वगैरे. खूप एक्साइटिंग असा vlog असणार आहे. आफ्टर लॉंग टाइम, बाळ होण्याच्या अगोदर म्हणजे मी कधी गेली आहे खरेदीला मला आठवत पण नाही कोल्हापूरमध्ये. प्रेग्नेन्सीच्या वेळेसच मे बी मी गेलेली असेल.
हो.
त्यानंतर डिलिव्हरी झाली, मी गावाकडे गेली माहेरी, आणि त्यानंतर तर पुढे मग आल्यानंतर फक्त आम्ही महाद्वारला देवदर्शन केले.
आणि रूम शिफ्टिंगचं काम लागल्यामुळे आहे ना ते शक्यच झालं नाही. आणि कोल्हापूरमध्ये वातावरण असं झालं की संध्याकाळी 6ला पाऊस येतो.
आणि प्लॅन असं हो, काल पण आला होता पाऊस, त्यामुळे आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो, फ्रेश होतो, आंघोळ पांघोळ सगळं आवरलं की हा vlog आम्ही कंटिन्यू करतो. आणि पडदे मात्र म्हणजे मी ऑनलाईन पाहिले, पण मला जसे पाहिजेत ना तसे मिळतील असं वाटत नाही, कारण आणि प्रत्यक्ष ते हातात घेऊन फील कसं आहे कापड ह्या गोष्टी पण आहेत. म्हणजे आपण पैसे देतो एवढे तर ते क्वालिटी वाईज पण छान असायला हवं, त्या अकॉर्डिंग आपल्याला मिळायला पाहिजे. तर जेव्हा जुन्या घरामध्ये पडदे घ्यायला गेले होते ते खूप मोठं शोरूम आहे इथं पडद्याचं कोल्हापुरात. तर हा सगळ्या प्रकारचे कापड घेऊन पण आपण हे करू शकतो, म्हणजे कस्टमाइज करून ते देतात.
म्हणजे शिवण पण मिळतात तिथं.
तर जे शक्य होतं तेवढं काही आपल्याला भारीच असं पाहिजे असं नाहीये, फक्त कपडा छान टिकाऊ आणि दिसायला पण थोडंसं प्रेझेंटेबल असं ह्या अकॉर्डिंग चाललंय. तर जायचं तिकडे, चला आता श्रीला मी सोडते आणि त्यानंतर मग हा vlog आपण सगळं आवरून झाल्यानंतर कंटिन्यू करू, कारण का घरातलं routine तर मी डेली दाखवते सगळं. म्हणजे निघतोय ज्यावेळी इथून शॉपिंगसाठी तेव्हाच कंटिन्यू करू. ओके, आता जिथे आम्ही राहायला आलोय ना तिथे खूप गोड अशा काही मुली आहेत. म्हणजे खरं तर आमच्या अपार्टमेंटमध्ये एकच आहे याच्यातली, बाकी दुसरीकडे राहतात शेजारी. तर त्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि त्यांनी त्या दिवशी बाळाला पाहिलं तेव्हापासून त्या डेली येतात तिच्याकडे खेळायला. तर खूप छान वाटतं आणि ती पण ना त्यांना म्हणजे छान असं रिस्पॉन्स माझं बऱ्यापैकी आता घरातलं वगैरे. आणि बाळासोबत खेळायला इथल्या सोसायटीमधल्या मुली आलेल्या आहेत, तर ती खेळते तिकडे. म्हणजे आता कसं स्त्रीची आणखी पण 3:30 3:45 पण शाळा असते, पण त्यांची जराशी लवकर सुटते, तर 12 12:30ला येतात आणि स्त्री 8:30ला जातो घरातून, ते 3:30च्या सुमारास येतो. परत या काय
बाय कर दीदीला. बाय.
बघ.
बघायला लागली दरवाजाकडे.
बघते परत आणि या काय थोड्या वेळाने येईल श्री, 1-2 तासांनी आणखी. चलो बाय.
कोण आलं होतं भेटायला तुम्हाला?
हो चाल.
कोण आलं होतं? खूप सारे प्लेन झालेले आहेत आमच्या दीदीच्या इथं.
रोज यायला लागलेत ना.
दोन टाइम यायला लागले आता की परीला बघायला, भेटायला, खेळायला यायला लागले आहे की नाही, है ना?
मी ठरवलं की स्त्री शाळेत गेला तोपर्यंत जाऊन यायचं, पण असं आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे की आम्ही कितीदाही ठरवलं तरीही काहीही केलं तरी तसा जो टायमिंग आहे ना तोपर्यंत आम्ही नुसतंच काही ना काही काढत राहतोय घरातली कामं, आणि तो आला की मग आम्ही जायला निघतोय.
हा. नाही होत. हो.
का कुठेतरी वाटतं की नाही का तिकडे उशीर झाला तर मग घरी कोण नाही.
हा. हा, समजा तिकडंच लेट झाला वगैरे, आत एक आतून भीती असती.
तेच की
हा.
आई वडील होणं सोपं नव्हे. आणि घरात सिनियर सिटीजन कुणी असेल तर मग बिंदास जाणवतं.
हा.
तर स्त्रीला मी कितीतरी वेळा आई घरी होती ना ठेवून आम्ही बऱ्याच ठिकाणी शॉपिंगला गोष्टी काही आणायचं ठेवायचं किंवा शूटचं काही आहे तर आम्ही ते केलेलं आहे, इव्हन कोलॅबरेशन सुद्धा हा ना, खूप फरक पडतो.
पण कुणी हो ना.
अरे कुठे जायचं हिला, कुठे जायचं, हे कुठे जातीये तू, कुठे चाललीये तू, कुठे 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 तिकडे अंथरूण सोडून आम्हाला सगळीकडे पळायचं असतं, म्हणजे अंथरूण एकीकडे.
अगं सोप्याच्या खा अख्ख्या घरभर फिरते ती, पूर्ण टेबलच्या खाली सुद्धा जायला लागली. खूप लक्ष द्यावं लागते तिला आता.
<laughs> तर आता सगळं आवरलंय, फक्त यांनीच उशीर केला आज.
हा हा, माझ्यावर घातलं बघा.
खूप उशीर केला, खूप उशीर.
असंच असते, असंच असते.
आत्ता आत्ता तुम्ही स्नान केलंय, स्नान आत्ता केलंय.
एका दिवशी आवरलं ना तर सगळं वर्षभराचं घालून टाकायचं नवऱ्यावर. वा रे वा, अरे वा.
हा, मी केव्हा आवरून बसले, 2 तास झालं मला आवरून.
रेडी नव्हती बर का, मी आंघोळीला गेले होतो. माझं झालंय बर का, काय नाही झालेलं रेडी.
हो सिरियसली सिरियसली सिरियसली.
माझं झालंय बर का, मी निघाले. माझ्यामुळे लेट नाही, तुमच्यामुळे लेट होणार आहे.
हो खरंच का, खरंच का? बरं चला, ॲज it is आता निघू शकतोय मग.
चला की, चला की, काय त्याला हो,
चला, काय तुम्ही केस तरी विचारलेत का?
काय गरज आहे मित्र.
म्हणजे तुम्हाला काहीही झालं तर सगळं माझ्या इथे इथे फोडायचं ना मी.
हा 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 हा.
ऐक, हा काय प्रकार होता? हाय. कसा होता मग आजचा दिवस?
काही गोष्टींची शॉपिंग करायला जाणार आहे, तर चला vlog शेवटपर्यंत पहा. खूप छान असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. बऱ्याच दिवसांनी आमच्या मालकीनबाई बाहेर शॉपिंगला निघणार आहेत. बघू आता किती खरेदी करतात, काय काय करतात. चला तर शेवटपर्यंत vlog पाहायला विसरू नका.
रेडी झालो होतो आम्ही जाण्यासाठी. इथल्या या दरवाजासाठी आणि आतमध्ये थोडंसं काचेचं आहे ते दरवाजा, तर तिथे सुद्धा आपल्याला एक पडदा लागणारच आहे. तर ते कर्टन्स वगैरे घेऊन येऊ आज, बघू कसे आहेत काय नाही ते. आणि या घरात आल्यापासून, इवन कोल्हापूरला आल्यापासून मी पहिल्यांदाच असं शॉपिंग करण्यासाठी जाते, आणि ते पण खास घरासाठी. तर शिफ्टिंग झाल्यापासून असं जास्त काही बाहेर पडणं झालंच नाही, साहित्य लावणं आणि हे ते, त्यातच वेळ गेला. आणि इकडे बघा आमच्या पुढे दोघं पण.
आम्ही लगेच निघतो आहे का नाही? तुम्ही मला युवातलं या, आम्ही जातो दोघे.
कुठे जाते बाळा?
बोल बोल जातो.
कुठे? ओके चला दादा, झालं तुझं? चल मग. किती वेळ लागेल एकंदरीत शूज घालायला? आमचे एवढं टाइम टेकिंग असते ना रे बाबा.
लवकर बाळा.
सगळ्यांचं आवरलंय, दीदीचं सुद्धा तुझ्या आवरलंय.
हो.
आणि हे जे आमच्या पायातले सॉक्स आहेत ना, हे फोटोशूटच्या वेळेसचे आहेत ऍक्च्युली ना, आता यायलेत. लिफ्टनी जायचं नको म्हणत होतो त्याने, नका
मी असल्यास काय अडचण नाही. कुठं चालला तुम्ही? कुठं जाताय तुम्ही?
म्हणजे अडकलो तर सह कुटुंब सह परिवार अडकलो नाही म्हणजे व्हायचं काही नाही.
नाही, तसलं नाही बोलायचं, अडकायचं. हम्म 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 पप्पाय.
आणि इथं आल्यास आम्हाला खूप भारी वाटतंय बरं का, इथं हवा येते ना.
खुश होती. या या.
श्री आमचं खूप काळजी घेत आहे बरं का.
हो, हुशार मुलगा आहे.
आणि माझ्या कानात काहीही नाहीये, असं चाललेलं आहे आमचं. एकदा तर एकाच कानात घातलं होतं.
हो.
रस्त्यात काही शूट घेतलं नाही आम्ही, डिरेक्टली आता आलोय पडदे घेण्यासाठी. तर बघूया आता कसे काय आहेत ते.
हा, आलोय आम्ही पडले घ्यायचे.
हो का?
आम्हाला एकमेकला बघायचे नुसतं.
तुम्ही <laughs>
चला, लय खुश असतोय आम्ही बाहेर आल्यास.
चेंज पण केलं नाही श्रीनी, परत उशीर होईल.
श्रीच्या मनावर घ्यायचं.
तर आपण जुन्या घरी होतो ना, तिथं घेतलेले पडदे पण इथनंच आपण घेतले होते ना.
हो हो, इथं बनवून पण मिळतात खूप छान, टॉप क्वालिटीचे मिळतात.
रिझनेबल पण आहे आणि व्हरायटी भरपूर आहे.
पण त्यावेळेस खाली गादी होती.
हा, आता कसले घ्यायचे मग भैया?
इथे फॅन आहे.
बेडशीट्स पण आहेत.
575 रुपयेपासून. हा, 575 रुपयाला बसतोय. 525 रुपयापासून आहेत मॅडम.
जोडी का?
नाही, पर पीस आहे.
पर पीस? जोडी नाही,
जोडी नाही येणार.
ते जास्त हाईट असते ना ते.
7 फूट आहे.
हा
म्हणजे रेग्युलर हीच साईज आहे ना? ही साईज.
रेग्युलर साईज 7 फूट आणि 5 फूट, ह्याच्यात लहान साईज पण आहे सेटमध्ये. हा बसतोय 525 रुपये.
नाही बघ पोट.
हो, छान आहे बाळा, छान आहे.
हा. श्री बघ ना, तुला कुठला छान वाटतोय. हा पण मला छान वाटला थोडस.
कलर चॉईस बघ. हा, त्या व्हाईट कलरच्या भिंती आहेत, त्याला कुठलं सूट होईल चांगलं?
तर बघ, बघूया की. श्री बघणार आहे तुला.
तू छान वाटतं बघ दिन.
हा ना, श्रीचे चॉईस बघ ना. नकोच हा ना जास्त, कारण रिफ्लेक्शन वाटतं.
हा, लाईट कलरच तो ना. हा,
स्त्रीला विचारलं तुझ्या चॉईसने घेऊ, तर म्हणे तिला विचारा. मी म्हटलं हिला काय कळतं, तर म्हणे ती ज्याला हात लावेल ते घे.
<laughs> हा,
625.
हे हे आहे बघ, मस्त आहे. कपडा पण चांगला आहे.
625.
600 रुपये. कुठलं आवडतं मॅडम तुम्हाला? <laughs> आरडाओरड चाललंय.
750 रुपये.
750.
पूर्ण विणलेला एम्बॉसमध्ये पीस आहे जरा.
हम्म, हम्म, हम्म. काही निगोशिएबल आहे का नाही? फिक्स रेट आहे?
नाही सर, फिक्स रेट आहे तो. फिक्स म्हणजे ॲक्च्युली रेट आहेत त्याच्यावरती.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> काय काय ओरडायचं चालू आहे आमचं? 650ला. वाईट.
व्हाईटवरती आहे तो.
माझा जुना फोन बघू, मी त्यांना एकदा दाखवते. मी हे केलं होतं.
पण रिच वाटतं एकदम.
श्री कुठला बेटर वाटत?
हे कसं वाटतं रे बा? बघ ना, कपडा पण छान वाटतोय मला, एकदम स्मूथ.
त्याला कपड्यातलं नाही कळणार, त्याला फक्त कलर्सचं समजणार.
मला नाही.
हम्म.
अगोदरच आम्हाला शॉपिंग बोर होते म्हणून त्याला थोडंसं इन्व्हॉल्व करते.
हम्म, हम्म.
येतानाच म्हणत होता.
बघू एक मिनिट. असं हे करू शकतो. हे श्री असं दिसणार आहे.
सगळं दिसतंय मग घरातलं.
ट्रान्सपरंट आहे ना,
ट्रान्सपरंट आहे. हे आपल्याला ते हे करण्यासाठी आहे ना, मधला डोअर आहे ना, मग ते किचनच्या तिथं लावायला हे बेटर. हे असं.
तर छान वाटलं मला.
कोणता रे?
हा छान आहे.
हा छान आहे.
पण ते ट्रान्सपरंटच आहे ना भैया.
<laughs>
हा किचनच्या डोरला.
एक मिनिट, अशातून आहे आपल्याकडे.
असं आहेत ना. हां, ओके. तो यूज
ह्याच्यामध्ये व्हाईट आणि ह्याचं कॉम्बिनेशन आहे का?
व्हाईट नाही हो सर, बेज कलर, बेज पण नाही ॲक्च्युली, हे चॉकलेटी कलर असं ब्राउनिश कलर आहे, लाईट कलर आहे. तो 1700 रुपये पर पीस बसतो मॅडम.
अरे बापरे,
कोणतं?
तो जो तुम्ही आत्ता बघायला लागला तो.
हा वाला का?
हे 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 आहेत का पण आपल्याकडे?
अवेलेबल होतात, ते मागवून देतोय सर तुम्हाला पाहिजे असेल तर.
असं आहे का? तेच मी म्हटलं रिच मध्ये जर अजून काय आहे का? ओके, ठीक आहे.
हे मी म्हटलेलं आत्ता जो ऑनलाईनचा, याच्यात व्हाईट
हम्म.
नाही, तो तुम्ही दाखवायला तो नेट आहे मॅडम.
होता.
हा जाडमध्ये येतोय हा.
व्हाईट मध्ये नाही, मी अगोदर दाखवला तो नेट होता, नंतर दाखवलं ना तो थोडासा हे
हम्म. बघू. हा आपण घेतोय तो हा आहे का?
हा त्याच्यात नाही, तुम्ही घ्यायला लागला तो वेगळा आहे सर.
टेक्स्चर आहे याला.
हा वेगळा आहे.
ह्यात कलर किती छान छान आहे बघ ना.
मागवूया का मग?
नाही, राहू दे आता सध्या, ते घेऊन जाऊ, बघू आपण ठरवूया. जर वाटलंच तर आपण त्या बेडशीट घेऊन जाऊ त्याच्यामध्ये, मग मागून ऑर्डर देऊया है ना. भरपूर आहे, चॉईस करेल थोडं कमी. चल.
आता फायनली डिसाईड झालं. एक दोन कलर आम्ही इथं लावून पाहिले कसं वाटतंय, आणि इथं पण थोडेसे होते तर ते पण बघितलेत. आणि याच्यातलं म्हणजे ह्यांना जे आवडत होतं टेक्स्चर तर ते नाही अवेलेबल झालं, ते म्हटले मागवावे लागते. सो बघू आता आपण कसं काय होतं ते.
ऑर्डर दिल्यानंतर ते बनवून
आणि याच्यातलं व्हाईट एक मला छान वाटलं. आत्ता 2 पीस आपण घेऊन जातो. हो
2 in 1 आहे.
पण हा डल वाटतो का?
डल वाटतोय तो.
दुसरे काय बघणार आहे का मॅडम अजून?
झालं झालं, एक मिनिट,
थोडंसं डिसाईड होत नाहीये.
थोडंसं जरा
तेच घेणार आहे आम्ही, दुसरं काही नाही.
बघायचं.
मग काय नाही, आता निघालो घरी जाण्यासाठी. अजून एक दोन काम आहेत तर ती पण करायची आहेत. तर कोणते पडदे घेतलेत काय नाही ते मी घरी गेल्यास तुम्हाला दाखवते. आवाज येणार नाही माझा इथं आता सध्या, तर घरी गेल्यास.
हा चला.
चाललोय आम्ही स्त्रीच्या स्पेशल ठिकाणी, म्हणजे स्त्रीला जिथलं रगडापुरी चाट आणि कचोरी चाट आवडते तिथे. कारण मागच्या आम्ही एकदा ट्राय केलं होतं, खूप भारी येते.
हा, खूप दिवसानंतर आलो.
आणि आज पुन्हा आलोय आम्ही इथे. इथून जाताना आपोआप पाय इकडे वळतो.
<laughs> नाही, चव चांगली आहे.
लय छान टेस्ट खूप छान आहे.
हो
तर थोडंसं खाऊ, पेटपूजा करू आणि
चल. काय आहे?
हे रगडापुरी चाट आणि हे कचोरी
हा ठीक आहे. कोण कोण चाट लवर आहे कमेंट करून सांगा.
सगळेच. <laughs> चाट कुणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतं. बा आता स्माईल बघ, आमची आत्ता झोप झाले. बा ए रानू, ए रानू, तिकडे बघतो दादा.
<laughs> हे दिदू, हे पिल्लू, इकडे बघ, इकडे बघ.
तेव्हा बाबा बाबा तिला मामासारखं वाटतंय तिच्या.
हा धला धला. ए पिल्लू, पकला पकला पकला. काय खातोय? सी छान आहे का?
मस्ती चालली आहे तुमच्या दोघांची, मस्ती करताय.
<laughs>
गाडी चालवली.
मस्ती खोर आहे मुलगी.
मस्ती कर, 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 मस्ती कर.
आता घरातलं बऱ्यापैकी आवरलंय आणि आजचा vlog मी काही एडिट केलेला नाही, कारण का बरंच तिकडं बाहेर आम्हाला उशीर झाला आणि त्यानंतर यांना अचानक जावं लागलंय आणि अचानक फोन आला, त्यामुळे मग आता ते गेले. बघा आजचा vlog जर खूप मोठा झालेला असेल ना तर मग मी हा vlog इथेच थांबवते आणि उद्या नव्यानं vlog सुरू करून त्याच्यामध्ये तुमच्यासोबत शेअर करते की काय खरेदी केलं, कसे पडदे घेतलेत किंवा काय, आणि ते सूट होत आहेत की नाही हे महत्त्वाचं आहे. मी त्यांना बोलणं केलं तसं की जर सूट नाही झाले तर आम्हाला तुम्ही दुसरे चेंज करून द्या. कॉम्बिनेशन आपल्या ज्या भिंती आहेत तर त्या एकदम अशा व्हाईट सारख्या आहेत, त्यामुळे मग आम्ही असा विचार केला आहे की थोडंसं कॉन्ट्रास्ट असेल तर, पण जास्त पण डार्क म्हणलं की ते खूपच डल आणि वेगळंच वाटायला लागले, असं पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे यासाठी व्हाईटच पडदे आम्ही शोधत होतो. तर बघू आता अशा, तर बघू आता काही मागवलेले आहेत, सगळेच मी नाही घेतले कारण मला सगळे तेवढे काही विशेष वाटले नाहीत. चला हा vlog आता उद्या डिरेक्टली कंटिन्यू करू. त्यानंतर बाळ झोपल्यास मी हा vlog कंटिन्यू केलेला आहे, पाहू शकताय हे अशा पद्धतीचे पडदे आहेत, टेक्स्चर टाईप आहे थोडंसं आणि कलर कॉम्बिनेशन पण तिथं खूप सुंदर वाटत होतं, कारण तिथं लाईट्स खूप सुंदर असल्यामुळे त्याच्यावर ते रिफ्लेक्शन इतकं शाईन करत होतं ना. पण मला घरी आणल्यानंतर का कोणास ठाऊक ते थोडेसे डल वाटत आहेत. उकलल्यानंतर पण असं वाटत होतं की राखाडी कलर टाईप, आणि आम्ही ब्ल्यूमध्ये चॉईस केलं होतं, पण त्यातली एक शेड त्यांनी थोडी डार्क दिलेली आहे असं वाटतंय मला. मे बी त्यांनी सांगितलं पण होतं मला की म्हणजे जरी तुम्हाला वाटलं की तुमच्या त्या भिंतीला ते सूट करत नाही आहे किंवा खूपच जास्त लाईट होते किंवा खूपच डार्क वाटतंय तर तुम्ही वापस आणा आणि तुम्हाला पैसे नाही मिळणार, परंतु त्या अमाऊंटमध्ये तुम्ही दुसरं काही घेऊन जाऊ शकता किंवा मग तेवढ्याच अमाऊंटचे किंवा त्यापेक्षा कमी अमाऊंटचं तुम्हाला काही मिळणार नाही, तेवढ्याच अमाऊंटचे दुसरे पडदेसुद्धा घेऊन जाऊ शकता. त्यामुळे मग घेऊन आलेली आहे मी. तर अगोदर आपण ट्राय करून बघू म्हणजे कसं वाटतंय काय नाही ते उकलून आणि लावूनसुद्धा बघूया, जर छान वाटलं ना तरच ठेवू, अदरवाईज मग दुसरा कलर घेऊन येऊ. तिथं गेल्यानंतर खरं तर तेच ते पॅटर्न मला वाटत होते, कारण की आपल्याकडे घरी जे पॅटर्न्स आहेत ना त्यातलाच कपडासुद्धा आहे हा. तुम्ही पाहिला असेल तर पिस्ता कलरमध्ये माझ्याकडे आहे आणि त्याच्यावरती झाडाची डिझाईन असल्यासारखी आहे माझ्या अगोदरच्या कर्टन्सवरती.
त्यामुळे मग मला थोडं वेगळं हवं होतं आणि मी ऑनलाईन पाहिलेलं आहे, परंतु काय होतं माहिती का, ऑनलाईनची शाश्वती वाटत नाही की ते तसेच मिळतील की नाही, असं थोडंसं वाटतं. कपडा कसा मिळतो काय. बरं, तुम्ही जर कोल्हापूरमधले असाल आणि तुम्हाला माहिती असेल की कोल्हापूरमध्ये कुठे सगळ्यात छान आणि व्हरायटी आपल्याला पाहायला मिळेल रिजनेबल दरामध्ये, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे असा दिसतोय पडदा, ठेवू की चेंज करू त्याविषयीसुद्धा सजेशन द्या. चला, भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि हो, लाईक करायला विसरू नका. बाय.